नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर अर्थात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र याला वाली कोण असा प्रश्न उपस्थित होत असून लहान मुलांच्यासह गर्भिणींचे आरोग्यही धोक्यात आले असून प्रशासनाला जाग येणार तरी कधी असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कोगनोळी येथील बिरदेव मंदिर नजीक कार्यरत असणारे पण सध्या मोडकळीस येऊन शेवटची घटका मोजणाऱ्या कोगनोळी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र याला वाली कोण असा प्रश्न आता राजरोसपणे विचारला जात आहे. या आरोग्य केंद्राच्या परिसरामध्ये असलेल्या दुर्गंधीमुळे लहान मुलांच्यासह गर्भिणींच्याकडे मोठा धोका निर्माण होताना दिसतोय. कोगनोळीमध्ये सध्याची लोकसंख्या विचारात घेता प्राथमिक आरोग्य केंद्र होणे ही अत्यावश्यक बाब असली तरी आत्तापर्यंत अनेक लहान मुलांना डोस पाजण्यासाठी व गर्भिणींना उपचार करण्यासाठी आयुष्यमान आरोग्य मंदिर अर्थात प्राथमिक उपकेंद्राचा या उपयोग केला जातो. कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडी तसेच वाडी वस्तीवरील लोकांना या आरोग्य केंद्राचा उपयोग होतो. परंतु आरोग्य केंद्राच्या सभोवतालीच मलमूत्र करण्याची जागा निर्माण झाली आहे. केर कचरा टाकण्यासाठी सुद्धा काही लोक या जागेचा वापर करताना दिसतात. काही दिवसापूर्वी तालुका पंचायतीच्या विशेष फंडातून या आयुष्यमान आरोग्य केंद्राची फरशी घालण्याचे काम पूर्ण केले आहे. या ठिकाणी विद्युत पुरवठा सुरळीत स्वरूपात नसून धोकादायक स्वरूपाचे वायरिंग लोंबकळताना दिसून येते. या ठिकाणी कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याची गरज आहे, पण पाण्याचीही कमतरता आहे. तस लहान मुलांच्यासाठी व महिलांच्यासाठी बाथरूमची गरज आहे, तेही नादुरुस्तीत अवस्थेत आहे. एकंदरीत हे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र अनेक समस्यांच्या गरकेत आढळले असून याकडे लक्ष कोण देणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. मंगळवारी मात्र आशा कार्यकर्त्यांच्याकडून या संपूर्ण आरोग्य केंद्राची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये महानंदा तळसंगी CHO यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली माया पाटील, संगीता मंजुळेकर, सुरेखा कागले, संगीता घस्ते, विद्या शिंत्रे, मंगल संगपाळ या अशा कार्यकर्त्यांनी संपूर्ण या उपकेंद्राची स्वच्छता केली. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.